नियंत्रण आणि जनजागृती या निमित्त या ठिकाणी दिन आयोजित केलेला आहे. आपल्याला हा जो आजार आहे हा अनुवंशिक आहे, म्हणजे मला जर झाला तर माझ्या मुलांना होतो, माझ्या पत्नीला असेल तर माझ्या मुलांना होतो. आणि ह्या आजाराचं एक वैशिष्ट्य असं आहे की आपल्या याचा आकार सिकल म्हणजे कोयता, कोयता किंवा ज्याला आपण म्हणतो विळा, त्या विळ्यासारखा हा असतो आकार याचा. आणि इथेच बघा दिलेले अशक्तपणा जाणवणे, गुडघेदुखी असणे, त्यानंतर शरीर पिवळसर होणे, असह्य वेदना होणे, लहान बालकांनी वारंवार जंतू संसर्ग होणे, अशा प्रकारची जर लक्षणं दिसली तर तुम्ही ताबडतोब उपजिल्हा रुग्णालयामध्ये येऊन आपली रक्त तपासणी करणे आणि त्याच्यावर उपचार करणे, जेणेकरून हा आपल्याला नियंत्रणात, इथं नियंत्रण दिलेलं आहे, नियंत्रणात ठेवता येईल आणि तुमच्यामध्ये जनजागृती व्हावी. दुसरं इथं असं लिहिलेलं आहे की विवाह जर संबंध, इथं बघा लग्नाआधी करा विचार, सिकल सेलचा टाळा आजार. आपल्याला लग्नाआधी विचार करायचा आहे. आपल्याला जर असा आजार असेल तर आपण लग्न करण्यासाठी आपण विचार करूनच पुढचं पाऊल उचलावं. सदृढ भारताचा एकच ध्यास, करूया सिकल सेलचा ऱ्हास. म्हणजे ह्याला हटवायचे. जसं आपण देवीचा रोगी हटवला, देवीचा रोगी कळवा आणि 1000 रुपये मिळवा, देवीचा रोगी आज आपल्याला सापडत नाही. अशा प्रकारचे आजार आपल्याला या समाजातून नष्ट करायचे. एक सदृढ निकोप निरोगी जीवन आपल्याला जगायचं. सर्वांना तुम्हाला जगता यावं. आमचे दुबे साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, सर्व आमचे सर्व सहकारी तुम्हाला सहकार्य करतील. आपण त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्फत आज 21 जून 2024 हा दिन सिकल सेल आजार नियंत्रण आणि जनजागृती तुमच्यामध्ये व्हावी म्हणून जो उपक्रम घेतलेला आहे, मी जिल्हा आरोग्य समितीचा सदस्य या नात्याने त्यांना धन्यवाद देतो आणि एक चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवा त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. आणि सर्व आपण जागृत होऊया, आपल्या आरोग्याबाबत जागृत राहा, खाणं पिणं व्यवस्थित करा, खाया प्यायच्या वेळेवर, नाहीतर काम करू राहिला दिवसभर आणि खाऊ राहिला चतकोर भाकर असं नाही. पुन्हा सकाळी लवकर उठा, न्याहारी करा, दुपारी जेवा, संध्याकाळी जेवा, मग झोपा व्यवस्थित, हवेमध्ये फिरा, फिरायचं सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि चांगलं जेवण करा. आता सर्वांकडे चांगलं सदृढ पैसे वगैरे आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्फत या अभियानाला किंवा या जनजागृतीला मी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी
फोटो घेऊन ये.
समृद्धी बालवाटिका प्रवेश देणे सुरू आहे. मागील 11 वर्षापासून आपल्या सेवेत. आजच्या स्पर्धेच्या युगाची सुरुवात करण्यासाठी समृद्धी बालवाटिका हाच एकमेव पर्याय. आम्ही फक्त शिक्षणच देत नाही तर मुलांना भविष्यासाठी समृद्धसुद्धा बनवतो. आमच्या उपलब्ध सुविधा: NCERT ICSE base, digital शिक्षण, उच्च दर्जाच्या सुविधा, CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत, मुलांच्या वयानुसार खेळणी, पिण्याच्या पाण्याची RO वॉटरची सुविधा, लहान मुलांना गायन व वादनाचे पाठ. आपल्या पाल्याच्या आजच समृद्धी बालवाटिकेत प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: लक्ष्मीनगर, गंगापूर रोड, वैजापूर. फोन क्रमांक 02436299024. मोबाईल क्रमांक 9420269230.
8830972631. सोबत ॲबॅकस व फोनेक्सचे क्लास घेतले जातील. गाळे भाड्याने देणे आहे. वैजापूर शहरातील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणातील गाळे त्वरित भाडे तत्वावर देणे आहे. आज वैजापूर शहरातील नवीन बसस्टँड, भाजी मंडई येथील परिसर झपाट्याने विकसित झालेला आहे आणि याच परिसरातील गाळे त्वरित भाडे तत्वावर देणे आहे. तुम्हाला तुमच्या यशाची सुरुवात करावायची असेल तर बँक, पतसंस्था, शैक्षणिक संकुल, ऑफिस, हॉस्पिटलसाठी श्री स्वामी समर्थ व्यापारी संकुलचे गाळे भाडे तत्वावर देणे आहे. मोजकेच गाळे शिल्लक. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ व्यापारी संकुल, नवीन बसस्टँडसमोर, नवीन भाजी मंडई शेजारी, न्यू सन्मित्र कॉलनी, वैजापूर. मोबाईल क्रमांक 9370090007, 937117.